नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, pm kisan सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं आणि या हप्त्याचं वितरण केलं जात असताना शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, मोठी आणि गोड अशी बातमी समोर आलेली आहे. ते म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना आता pm kisan आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून वार्षिक 15,000 रुपयाचं मानधन त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी घोषणा, महत्त्वाची अशी एक उद्गार त्या ठिकाणी काढण्यात आले आणि ते मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आलेलं आहे. काय माहिती आहे त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली हे आपण बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी जाणून घेऊयात की मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून काय घोषणा करण्यात आलेली आहे, काय ते बोललेले आहेत हे आपण या ठिकाणी बघणार आहोत.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लवकरच देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला संबोधित करणार आहेत आणि किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6,000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6,000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3,000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारचं जे काही भाषण होतं तर ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेले आहे. अशा प्रकारची माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. निवडणुकीच्या प्रचारापूर्वी सुद्धा हेच वाक्य आपण त्यांच्या वचननाम्यात देखील ऐकलं असेल, बघितलं असेल आणि त्यासंबंधीची ही घोषणा सुद्धा वचननाम्याच्या माध्यमातून म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि या बजेटमध्ये, येणाऱ्या बजेटच्या माध्यमातून याची पूर्तता केली जाईल अशा प्रकारची अपेक्षा आता सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी लागून बसलेली आहे. आता बऱ्याच मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधवांना आजच 15,000 रुपये मिळणार अशा प्रकारची घोषणा आल्यामुळे काही नवीन GR आलाय का, या संदर्भातलं काही ऑफिशियल न्यूज आलेली आहेत का, काही प्रेस नोट वगैरे आले किंवा काही नव्यानं काही याच्या संदर्भातील बदल करण्यात आलेले आहेत का, अशा संदर्भातील समस्या, अशा संदर्भातील प्रश्न, अशा संदर्भातील संभ्रम या ठिकाणी निर्माण झालेले असतील, परंतु जे देणार आहोत याची जी काही केलेली घोषणा आहे तर याचाच आज याच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही जी काही घोषणा आहे तर या ठिकाणी आपण याला एक ऑफिशियल स्टेटमेंट त्या ठिकाणी म्हणू शकता आणि आज त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या घोषणेलाच आपण एक त्या ठिकाणी प्रेस नोट त्या ठिकाणी ठरवू शकतो आणि यालाच अनुसरून येणाऱ्या बजेटमध्ये याच्या संदर्भातील तरतूद करून ही घोषणा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे असं सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. अर्थात या योजनेमध्ये बदल करून 6000 ऐवजी आता 9000 रुपये मानधन शासनाच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून दिलं जाणार आहे, हे यासाठी कन्फर्म झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे शेतकरी बांधवांसाठी अतिशय दिलासादायक आणि महत्त्वाचं असं अपडेट होतं की जे त्यांच्या घोषणापत्रामध्ये म्हणजे जे काय आलेलं सरकार आहे तर यांच्या वचननाम्यामध्ये होतं आणि ते वचनपूर्ती या ठिकाणी होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. तर अतिशय दिलासादायक आणि महत्त्वाचं मोठं असं अपडेट होतं. इतरही महत्त्वाच्या अशा काही घोषणा शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या वचननाम्याच्या माध्यमातून म्हणा किंवा त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून म्हणा, त्या देखील बजेटच्या माध्यमातून पूर्ण केल्या जातील अशी एक माफक अपेक्षा आपल्याला बाळगायला हरकत नाहीये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित, नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.